तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
सेनापती कापशी येथील विद्यालयामध्ये शिक्षकाचा विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार, शिक्षकाला तात्काळ निलंबित करून अटक. शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूरच्या सेनापती कापशी येथे असणाऱ्या रानडे विद्यालय येथे मुल्ला निसार अहमद मोहद्दीन या सहाय्यक शिक्षकाने विद्यालयातील अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केला आहे. विद्यार्थिनीने सदर बाब घरात सांगितल्यानंतर ही घटना वाऱ्यासारखी पसरली. गावकऱ्यांनी शाळेकडे धाव घेऊन नराधम शिक्षकाला बेदम चोप दिला. तसेच त्याच्यावर लैंगिक अत्याचार संबंधी गुन्हा दाखल करण्यात आला. यापूर्वी पालकांनी विद्यार्थिनीशी सदर शिक्षकाच्या असभ्य व लाजिरवाण्या वर्तनासंबंधी तक्रारी केल्या होत्या. त्यानंतर आज रोजी सुद्धा नराधम शिक्षकाविरोधात लैंगिक अत्याचाराच्या तक्रारी आल्याने संस्थेने शिक्षकाला कायमस्वरूपी बडतर्फ केला आहे. पोलिसांनी या शिक्षकाला अटक करून पुढील कारवाई सुरू केली आहे.
त्यांचं लेटर हेड आहे, त्यांचं नाव असे आहे, तिथं सचिव म्हणून आहे काय सेक्रेटरी शिक्षण प्रसारक मंडळ अं, कोल्हापूर वाचा आहे ते हे आता जयकुमार हे सेक्रेटरी नाव, तर हे त्यांचं लेटर पॅडवर आलेलं आहे.
सेक्रेटरी, शिक्षण प्रसारक मंडळ कोल्हापूर. देसाई.
तुम्ही वाचून दाखवा हे सगळ्यांना एकदा.
निलंबन आदेश. संस्थेच्या न्यायमूर्ती रानडे विद्यालय, कापशी, सेनापती, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथील सहाय्यक शिक्षक श्री मुल्ला निसार अहमद मोहुद्दीन यांना विद्यालयातील विद्यार्थिनीची लैंगिक छेडछाड केल्याप्रकरणी यापूर्वी पालकांनी तक्रार केली होती.
आलो इथं शाळेत आलोय, आलो. बरोबर बरोबर.
तसेच आज रोजी सुद्धा पालकांनी सदर शिक्षिका विरोधात विरोधात विद्यार्थिनींची लैंगिक छेडछाड केल्याप्रकरणी तक्रार दिलेली आहे. सदर सहाय्यक शिक्षक श्री मुल्ला निसार अहमद मोहुद्दीन याचे आज दिनांक एक जून एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी पासून तात्काळ कायमस्वरूपी निलंबन करून बडतर्फ करण्यात येत आहे. जयकुमार देसाईंची सही आहे खाली.
हे संस्थेचं झालं.
सेक्रेटरी.
आता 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 जे ब- ब- ज्या मुलींची छेडछाड झालेली आहे त्यांच्या पालकांना बोलवलेलं आहे पोलीस स्टेशनला.
आता हे हे अटक करतील आता.
त्यांची रितसर तक्रार नोंदवून त्याच्यावर ऐका, त्याच्यावरती गुन्हा नोंद करून त्याला अटक करून पुढची कायदेशीर कारवाई करीत आहोत आम्ही.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.